नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुख्यमंत्री devendra fadnavis मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्याकडे भेटीसाठी दाखल झाले. raj thackeray यांचे पुत्र Amit Thackeray यांना राज्यपाल नामनियुक्त आमदार म्हणून विधान परिषदेवर पाठवण्याची शक्यता या भेटीनंतर वर्तवली जात आहे. या व्यतिरिक्त आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मनसे आणि भाजपची युती होण्याची शक्यता देखील राजकीय वर्तुळातून व्यक्त केली जात आहे. सध्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या एकूण 12 जागांपैकी 5 जागा रिक्त असल्याची माहिती मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप मनसेची साथ घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे भाजप काही जागा मनसेला सोडण्याची शक्यता आहे. Amit Thackeray यांना विधान परिषदेवर आमदार करून भाजप आणि मनसेच्या मैत्रीचा नवा अंकुर सुरू होणार की यातून राज्यात नवे राजकारण घडणार ते पाहावे लागेल. Amit Thackeray यांनी 2024ची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक माहीम विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. माहीममध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता, ज्यामध्ये ठाकरे गटाचे महेश सावंत यांचा विजय झाला होता. माहीमची निवडणूक ही तिरंगी निवडणूक झाली होती, ज्यामध्ये शिंदे सेनेच्या सदा सरवणकर व मनसेच्या Amit Thackeray यांचा पराभव झाला होता. मुख्यमंत्री devendra fadnavis हे मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भेटीसाठी दाखल झाले होते. devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर राज ठाकरेंसोबत ही त्यांची पहिलीच भेट होती. मुख्यमंत्री सकाळी 11 वाजता महाराष्ट्र राज्य भारत स्काउट अँड गाईड हॉलमध्ये शिवाजी पार्कमध्ये परीक्षा पे चर्चा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. त्यापूर्वीच्या भेटीमुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. राज्यपाल नामनिर्देशित कोट्यातून सध्या भाजपच्या चित्रा वाघ, विक्रांत पाटील, बाबूसिंग महाराज राठोड, शिवसेनेचे हेमंत पाटील, मनीषा कायंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पंकज भुजबळ, इद्रसी नायकवडी ही मंडळी विधान परिषदेवर आमदार आहेत. त्यातील 12 पैकी 5 जागा रिक्त असून या जागेवर महायुती कोणाला संधी देतं हे आता पाहण्यासारखं असेल. यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनसे आणि भाजप यांच्यात युती देखील होण्याची शक्यता आहे. ठाकरे fadnavis यांच्यात आज 1.25 तास बैठक पार पडली. या बैठकीतून भाजप मनसेच्या नव्या मैत्रीचं पर्व सुरू होणार का आणि राज्यात नवे समीकरण जुळणार का हे देखील पाहावे लागेल. या भेटीवर मनसेच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरे फडणवीसांच्या या भेटीला सदिच्छा भेट म्हटले आहे. त्यांच्या मते या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा हा 29 जानेवारी रोजी मुंबईतील वरळीत पार पडला.
या मेळाव्यात raj thackeray यांनी सत्ताधाऱ्यांच्या सत्ता स्थापनेवर अनेक आक्षेप घेतले. त्यांनी महायुतीतील घटक पक्षांना एवढ्या जागा मिळाल्याच कशा यावरून EVM मधील कथित घोटाळ्यावर बोट ठेवले. raj thackerayंनी आपल्या ठाकरे शैलीत विधानसभा निवडणुकीच्या निकालावर दीर्घ काळानंतर मोठे प्रश्न उपस्थित केले. परंतु त्यांची ही ठाकरे शैली होती की भाजपसोबत तडजोड करण्याची नवी पद्धत, यावरून आता राजकीय विश्लेषक चर्चा करताना दिसत आहेत. याआधी 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये raj thackeray यांनी EVM विरोधात हल्लाबोल करण्याचे काम केले होते. EVM विरोधात raj thackeray हे मोठा मोर्चा काढण्याचे देखील तयारी त्यांनी केली होती. परंतु त्यानंतर झालेल्या ईडीच्या चौकशीनंतर त्यांनी EVM बाबत ब्र देखील काढला नाही. ते 29 जानेवारीच्या कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे EVM वर प्रश्न उपस्थित केले. त्यावर राज्यात मोठी चर्चा देखील सुरू झाली व त्यानंतरच मुख्यमंत्री devendra fadnavis हे raj thackerayंच्या भेटीला आलेत व राजपुत्र अमित ठाकरेंना राज्यपालांच्या कोट्यातून विधान परिषदेवर पाठवले जाते का यावर आता नवी चर्चा सुरू झाली आहे. काय यातून भाजप raj thackerayंना EVM विरोधात बोलू नका असा संदेश देत आहे?